ग्राफाईट हे कोणत्या तत्वाचे रूप आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कार्बन. एकत्रित आलेल्या टिंबटिंब या दोन प्रवाहांनाच पुढे गंगा नदी असे संबोधले जाते. उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भागीरथी व अलकनंदा. शुद्ध शब्द ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शीर्षासन. नाना पाटेकर यांनी कोणती सामाजिक संस्था स्थापन केलेली आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नाम फाउंडेशन. महाराष्ट्र पोलीस विभागाकडून कोणते मासिक प्रकाशित करण्यात येते? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दक्षता. दुधाची भुकटी बनविणारा आनंद हा दुग्ध प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुजरात. अधोरेखित क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. घोडा हा प्राणी जलद पळतो. या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये द्या. समुद्राची खोली मोजण्यासाठी टिंबटिंब याचा वापर करतात. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सोनार तंत्रज्ञान. आमचा बाप अन आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डॉक्टर नरेंद्र जाधव. पुढीलपैकी पुल्लिंग शब्द ओळखा. या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये द्या. उखळ पांढरे होणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पुष्कळ द्रव्य मिळणे. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गोंदिया. भारताच्या रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर कोण आहेत? उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रघुराम राजन. महात्मा फुलेंनी कोणते पुस्तक लिहिले नाही? या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये द्या. धन्यवाद.